स्त्री स्वामी समर्थ स्वामी अतर्क व अनुतम आहेत स्त्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत सर्व जीवातील प्राण व तेज आहेत स्वामी नित्य आहेत स्वामी अतित्रिय स्मृतगामी म्हणजेच स्मरण करतात हा मातास भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी महाराजांच्या आश्वासक मंत्राचा अनेकांना अनुभव आल्याचे म्हटले जाते आणि एक भाविक तसा अनुभव बोलून दाखवतात ता, समस्या अडचणी असल्यास प्रयत्न करूनही यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारली तर दिलासा मिळतो अशी भाविकांची श्रद्धा स्वामी अद्भुत आहेत स्वामी स्वयंभू स्वसिद्ध आहेत ते अवेक्त आहेत ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात स्वामींनी भक्तांसाठी अन्नपूर्णा देवीचे स्वरूप धारण केले अन्नपूर्णा स्वरूपात केवळ दर्शन दिले नाही तर भाविकांना खाऊही घातले अशी एक कथा प्रचलित असल्याचे सांगितली जाते मध्य प्रदेशातील इंदूर येथे एक मठ असून या मठात स्वामी समर्थ महाराजांचे अन्नपूर्णा स्वरूपात पूजन केले जाते स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून नवरात्री उत्सवात सुरू होत आहे गुरुवारी नवत्रोस्त सुरू होत असल्याने घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी स्वामींचे विशेष पूजन नामस्मरण करणे शुभ पुण्य फलदायी मानले गेले आहे स्वामी समर्थांचे अन्नपूर्णा स्वरूपाचे स्मरण आणि शक्य असेल तर विशेष पूजन केल्यास केवळ स्वामींचा नाही तर देवी अन्नपूर्णेचाही आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो असे सांगितले जाते स्वामींच्या अन्नपूर्णा स्वरूपाच्या कथेविषयी जाणून घेऊया स्वामी आपल्या भक्तांना कधीही एकटे पडू देत नाहीत स्वामी कृपेचा कृतज्ञ कृत्य भाव प्रत्येकाच्या बोलण्यात वागण्यात आल्याचे प्रकर्षात दिसून येते स्वामी समर्थ महाराजांनी अनेक भक्तांना दिसून येते अनेक कथा स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटे पडू देत नसत हे स्पष्ट होते अन्नपूर्णा ही पार्वतींचा अवतार आहे भारतीय संस्कृती आणि परंपरानुसार घरातील सर्वात पोटभर खाऊन घालणाऱ्या ग्रहलक्ष्मीचा अन्नपूर्णा मानले जाते अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी असाच एका प्रसंगी सेवेकरांना प्रसाद भोजन दिले अशी एक कथा सांगतात खुद्द स्वामी आले म्हटल्यावर फलाहार दिला पाणी दिले कोन्हाई गावच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपद भटासह सुमारे शंभर सेवेकरी होते दिवसभर चालून चालून त्या सर्वांना खूप भूक लागली होती आणखी काही अंतर थोडे चालून पार केल्यानंतर स्वामी एका शेतात बसले खुद्द स्वामी आलेत म्हटल्यावर तेथील शेतकऱ्यांनी स्वामींना फराहार दिला पाणी दिले स्वामींनी फलाहार ग्रहण केला स्वामी सर्वांना म्हणाले की त्या आम्ररोक्षाखाली जा श्रीपाद भटासह आलेल्या सेवेकऱ्यांना वाटले की तेथे ते कोणीतरी जेवण देईन स्वामींचा शब्द आणि सेवेकरी अम्ररोक्षाजवळ गेली। श्रीपाद भटांना मात्र स्वामीवर पूर्ण श्रद्धा होती विश्वास होता श्रीपाद भट काही न बोलता त्यातील काही सेवेकरांना घेऊन अम्ररोक्षाखाली गेले तेथे एक वृद्ध प्रसन्न मुखाने उभी होती श्रीपाद भटांनी चौकशी केल्यानंतरनं ती महिला म्हणाली की आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती अजून ती आलेली नाहीत सूर्यास्त होत आला आहे आता कोणी येईल असे वाटत नाही त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे, हे अन्न ग्रहण करावे प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले वृद्ध केलेला स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला ते सर्वजण जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य सेवेकरी स्वामींकडे जाण्यास निघाले श्रीपाद भटांनी त्या सुहासणी महिलेस स्वामींकडे येण्याचा आग्रह केला तुम्ही पुढे चला मी मागून दर्शनाला येते असे म्हणून त्यांनी श्रीपाद भटांना पुढे पाठवून दिले श्रीपाद भटांनी सर्व सेवेकरेंना जेवण वाढून घेण्यास सांगितले सर्व तृप्त झाले अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्ण करवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे फार थोड्या लोकांना भाग्यजांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले श्री स्वामी समर्थ महाराजांचे अन्नपूर्णा स्वरूपात सर्वत्र पूजन होऊ लागले अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकरांना ही माझी कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि तुम्हाला जमल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि बेलायकनवर क्लिक करा म्हणजे माझी पहिली नोटिफिकेशन आल्यानंतरनं सर्वात अगदी माझा पहिला व्हिडिओ तुम्हाला दिसेल धन्यवाद